नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात मराठवाडा सतर्क न्यूज. पात्र शेतकरी यांच्या खात्यात थेट अनुदान वाटप. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड तालुक्यातील शेतकरी यांच्यासाठी शासनाकडून दिलासा देणारा उपक्रम राबविण्यात आला. नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात आमदार हिकमत उढाण आणि तहसीलदार विजय चव्हाण यांच्या हस्ते शेतकरी यांच्या खात्यात थेट अनुदान जमा करण्यात आले. गेल्या काही दिवसांत अतिवृष्टीमुळे आणि पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी अडचणीत होते. शासनाच्या या थेट अनुदानामुळे त्यांना काही प्रमाणात आर्थिक मदत मिळाली आहे. या प्रसंगी आमदार हिकमत उढाण यांनी सांगितले की, शेतकऱ्यांच्या हक्काचा प्रत्येक रुपया त्यांच्या खात्यात पोहोचवणे हीच आमची जबाबदारी आहे. तहसीलदार विजय चव्हाण यांनीही प्रत्येक पात्र शेतकरी यांच्यापर्यंत मदत तातडीने पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे गावागावातील शेतकरी यांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि आनंद झळकत होता. खरंच शासनाची ही मदत शेतकऱ्यांसाठी आर्थिक बळ देणारी ठरत आहे. मित्रांनो, शेतकरी कल्याणाशी संबंधित महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
पासून सातत्यानं अतिवृष्टी आपल्या भागामध्ये होत आहे आणि त्यातच 26-27 तारखेला नाशिकमध्ये खूप जास्त पाऊस पडल्यामुळं नाशिकच्या जायकवाडी धरणामधून पाणी पैठण नाही, नाशिकहून जायकवाडी धरणात पाणी आलं आणि जायकवाडी धरणातून फार मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला होता. आणि त्यामुळं आपल्या भागामध्ये बऱ्याच नदीकाठची जी गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांमध्ये खूप हाहाकार उडाला होता आणि खूप नुकसान झालं. शेतीचं खूप नुकसान झालं, गुरंढोरं वाहून गेले, शेती वाहून गेली आणि त्याचप्रमाणे घरदार सुद्धा वाहून गेली. आणि त्यामुळं या सर्व लोकांना दिलासा देण्याची अत्यंत आवश्यकता होती. परंतु आपल्या शासनानं तातडीनं कारवाई करून जे लोक विस्थापित झाले, ते ज्या घरांमध्ये पाणी गेलं त्या लोकांना तातडीनं मदत द्यायला सुरुवात केलेली आहे. आजच आपण प्रातिनिधिक स्वरूपात गोंदी गावातल्या दोन लोकांना त्यांच्या गायी वाहून गेल्या होत्या, एकाची वीज पडून वारली होती, त्यांना आपण 37,500 डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये आज आपण जमा केलेले आहे. हे प्राथमिक स्वरूपात आपण केलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांचं घरामध्ये पाणी शिरलं आणि नुकसान झालं त्या सगळ्यांना 10,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान आपण पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपण देणार आहोत. त्याचे पंचनामे चालू आहेत. माझी गावातील सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना अशी विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा आणि ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्या सगळ्या लोकांचे पंचनामे आपण करून ताबडतोब तहसीलमध्ये दाखल करा. त्याचप्रमाणे
गेल्या अवकाळी पावसामुळे वीज पडून माझी एक गाय वारली होती. प्रशासनाने मला मदत केली. आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी आणि तहसीलदार साहेब यांनी खूप मदत केली आणि अकाउंटवर 37,500 रुपये मिळाले. तर मी आभार आहे, समाधान.
मला 37,500 रुपयाची मदत मिळाल्यामुळं मी माननीय तहसीलदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या समक्ष सांगतो, मी खूप समाधानी आहे.